अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणा स्वमातेची सेवा करा ही कविता आपणापुढे सादर करणार आहे. तर आता नवरात्रीचे दिवस होते. नवरात्रीचे दिवस असल्यामुळे 9 दिवस आपले इतके धामधुमीचे गेले. देवाचा वास आपल्या घरात होता. नवरात्रीचे 9 दिन, 9 रंग, 9 रूप, 9 संकल्प, आपण त्याच्यामध्ये इतके भक्तिभावाने श्रद्धेने असे गुंग होऊन जातो की ते 9 दिवस कुठे जातात हे आपल्याला कळत नाही. घरोघरी असा पूजापाठ आणि पूजापाठ चालतोच आणि घरोघर पूजापाठ आणि देवीचा वास की आपल्याला उपवास अशा प्रकारचे आपले ते 9 दिवस आनंदाने निघून जातात आणि आपण त्या देवीमध्ये रममाण होतो. तर तेच कविता मी आई रूपे आपणापुढे सादर करते, ते पहा. नवरात्रीचे 9 दिवस गेले देवी मातेच्या उल्हासात. नवरात्रीचे 9 दिन गेले देवी मातेच्या उल्हासात. मन ठेवितो भक्तिभाव, मनी श्रद्धास्थान. मन ठेवतो भक्तिभाव, हृदय श्रद्धास्थान. देवीची पूजा करून करीतो मंगल कार्य. देवीची पूजा करून करीतो मंगल कार्य. आपुल्याही मातेची करा सेवा, घडते सत्कर्म. आपुल्याही मातेची करा सेवा, घडते सत्कर्म. देवांचा वास असे घरात, संकट टळते आपले. देवांचा वास, देवीचा वास असे घरात, संकट टळते आपले. मातेचा सहवास सदैव, सुख समाधान लाभे. मातेचा सहवास सदैव, सुख समाधान लाभे.
देवीस वाहतो खण नारळोटी अन दागिने दान. देवीस वाहतो खण नारळोटी अन दागिने दान. जन्मदात्रीचे लुगडे चोळीने करा समाधान. जन्मदात्रीचे लुगडे चोळीने करा समाधान सांत्वन. मुलास जन्म देता सोशीते खूप मरण यातना. मुलास जन्म देता सोशीते खूप मरण यातना. अनंत उपकार आपुल्यावरी कधी नाही येणार फेडता. अनंत उपकार आपुल्यावरी कधी नाही येणार फेडता. जन्मदात्रीची करा सेवा, आदर राखा बोला प्रेमाने. जन्मदात्रीची करा सेवा, आदर राखा बोला प्रेमाने. मदत करा तिज शारीरिक मानसिक आधार देऊन. मदत करा तिज शारीरिक मानसिक आधार देऊन. जन्म देऊन मुला आयुष्य दिदले म्हणूनच शोधत जग. जन्म देऊन आयुष्य दिदले म्हणूनच शोधत जग. शोधतो आपण जग, म्हणूनच शोधत जग. जपा माता पित्यास नका हो पाठवू वृद्धाश्रमात. जपा माता पित्यास नका पाठवू वृद्धाश्रमात. माझा श्वास माझे अस्तित्व आहे माझी माता. माझा श्वास माझा अस्तित्व आहे माझी माता.
आई सर्व तीर्थ समान, सर्व देवता समपिता. आई सर्व तीर्थ समान, सर्व देवता समान पिता. आईची प्रेमाची सागर हात धरून शिकवे पहिला गुरु. आई प्रेमाचा सागर हात धरून शिकविते पहिला गुरु. खंबीर बनून धडे घडविले मुला, ज्ञानाची ती सद्गुरु. खंबीर खंबीर बनून घडविले मुला, ज्ञानाची ती सद्गुरु. आई प्रेमाची सागर हाती धरुणी शिकविते पहिला गुरु. खंबीर बनून घडविले मुला, ज्ञानाची ती सद्गुरु. खंबीर बनून घडविले मुला, ज्ञानाची सद्गुरु, शानाची सद्गुरु, ज्ञानाची सद्गुरु, ज्ञानाची सद्गुरु. अशाप्रमाणे आपण देवावरही श्रद्धा ठेवा, आईवरही श्रद्धा ठेवा, देवाचेही मंगल कार्य करा आणि आईचेही सत्कर्म करा आणि आपलं जीवन यशस्वी रीतीने जगा. आता ही आईची स्वसेवा ही कविता अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.